रात्री पहाटे 4 वाजता जे जे हॉस्पिटलला आम्ही भेटलो.
सर, तो व्हिडिओ जर आपण काल संपूर्णपणे पाहिला तर मग गोपीचंद पडळकर हे तिथेच उभे होते जेव्हा मारहाण झाली. ज्यावेळेला त्यांना मी प्रश्न विचारला, तुम्ही कार्यकर्त्यांना अडवू शकला असता, पण त्यांनी पळ काढला त्या प्रश्नापासून. ते तिथेच उभे राहून हा संपूर्ण प्रकार बघत होते.
बीडमध्ये काय झालं, हा जो आका आहे, आकाली काय केलं, फोन केला आणि आदेश दिला, त्याच्यावर संतोष, दुर्दैवाने संतोष देशमुखचा मृत्यू तिथं झाला. मुंडे प्रकरण आपल्याला सर्वांना माहिती आहे. इतरही असे अनेक लोक आहेत ज्यांना तिथं मारलं गेलं, नाहीतर त्यांच्या जमिनी बळकावल्या गेल्या, अवैध धंदे त्या ठिकाणी केले गेले. आणि मग याच्यात तुम्ही जर बघितलं, इथं सुद्धा जर कार्यपद्धती बघितली, फक्त डोळ्याली आणि असं डोक्याली हिनवायचं की जा तुम्ही आता त्याच्यावर अटॅक करा, आणि ते केलं, मागे थांबले आणि अटॅक त्या ठिकाणी झालं. म्हणजे कुठेतरी हे मास्टर माइंड आहेत. हे आका लोक स्वतः हातात काही घेत नाहीत, ते कोणाला तरी पुढे त्या ठिकाणी करतात. त्यामुळे या नवीन आकाला आत्ताच कुठेतरी कंट्रोल केलं पाहिजे असं आमचं मत आहे. हा झुंडराज आणि गुंडाराज या महाराष्ट्रात चालणार नाही. त्यासाठी थांबवण्यासाठी आम्हाला जे काय करायचं त्या ठिकाणी आम्ही सर्वजण करू.
सर, त्यासोबतच जितेंद्र आव्हाड यांचा देखील एक व्हिडिओ आता भाजपचे सर्व नेते व्हायरल करत आहेत. जितेंद्र आव्हाड काल एक पत्रकार आपल्या फोनमध्ये शूट करत असताना त्याच्या हाताला मारलं आणि फोन खाली पडला. त्यामुळे भाजपचे आता सर्व नेते बोलले की पत्रकारांवर
बघा, तो जो दुसरा जुना व्हिडिओ आहे, कधी कधी कसं असतं की एखादा इन्सिडन्स घडला, नाहीतर आपण जेव्हा औपचारिक चर्चा त्या ठिकाणी करतोय आणि आपलं ठरलं असेल की व्हिडिओ काढायचा नाही, तो व्हिडिओ काढला गेला, तर कधी कधी नेता हा असं एखादा हात लावला आणि चुकून मोबाईल पडला. आता ह्याच्यामध्ये तिथं वेगळं काय झालं, म्हणजे इथं तुम्ही काय करताय, गुंड घेऊन येतात. तिथं आव्हाड साहेबांनी तर हात लावला ना, का आव्हाड साहेबांनी सांगितलं ए गुंडांनो चला आता मारापिटी करा. इथं जे अधिवेशनात झालं, या पवित्र ठिकाणी झालं, गुंड आणले गेले आणि गुंडांचा वापर इथं मारहाणीसाठी केला. हा जो संदेश आहे हा सामान्य लोकांच्या मनामध्ये आणि सामान्य लोकांनी ऐकल्यानंतर या पवित्र ठिकाणावरचा विश्वास त्यांचा कमी होऊ शकतो, आमदारांचा विश्वास हा कमी होऊ शकतो आणि हे अतिशय घातक आहे असं आम्हाला सगळ्यांना वाटतं. हळूहळू येतील, व्हिडिओ येतील, फोटो येतील, कोण कार्यकर्ते, गाडीतून कोण उतरलं. आता आव्हाड साहेब 2 दिवसापूर्वी संतोष देशमुखांचे भाऊ गणेश देशमुख कदाचित ते आले होते, त्यांच्याकडनं समजून घेत होते, अरे काय परिस्थिती आहे, वकील काय म्हणतात, काय मदत लागते, कशा पद्धतीने काय गोष्टी चालल्यात. आणि हे माशे न्यू आका तिथं गाडी घेऊन आले, अंगावर गाडी घातली असती या दोघांच्या. मग दरवाजा उघडला, दरवाजा या दोघांना लागला आव्हाड साहेबांनी त्या गणेश देशमुखाला, तरी आव्हाड साहेब काय बोलले नाही. आणि मग बदला कसा काढतात इथं अधिवेशनामध्ये तुम्ही हारामारी करून. त्यामुळे हे जे काही नवीन आका आहेत अतिशय चुकीच्या पद्धतीने वागत आहेत आणि या सरकारचा त्यांना पाठिंबा आहे असं आम्हाला सगळ्यांना म्हणावं लागेल.
सर, उशिरा आलेला शहाणपण आहे का? कारण का आता सगळे येलो पासेस बंद केले आहेत, सर्वांची चेकिंग होते. अमोल मिटकरी याचे सत्ताधारी आमदार आहेत तेच बाहेर बसून आंदोलन करतात की आमच्या पीएना आतमध्ये सोडलं जात नाही.
बघा, आज शेवटचा दिवस आहे, आज थोडंसं ते काय गोष्टी करतील, पण याच्या आधीच थोडंसं लक्ष देऊन जर काय केलं असतं. आणि कधी कधी ठीक आहे, सिक्युरिटीचं काम आहे, तो जो अधिकारी आहे ते अडवतात, पण आमदार सुद्धा कधी कधी म्हणतात नाही नाही ह्याला सोडा, नाही तर बघतोच. आणि मग त्याच्यात कुठेतरी एक प्रेशर, आणि सत्ताधारी आमदार असेल तर बिचारे जे सिक्युरिटीवाले त्यांची काही चूक नाही, चूक आहे, पण आता सत्ताधारी आमदार म्हणतो तुला बघतो, तुझी बदली करतो, हे करतो, ते करतो, आणि त्याच्यात ही माणसं आत आली. व्हिडिओ बघा आणि त्याच्याबरोबरचे फोटो बघा, आणि ती माणसं त्या न्यू आकाबरोबर कुठं कुठं तुम्हाला दिसतील, सोशल मीडियावर सगळे दिसतील. त्यामुळे नवीन आका काही बोलले, कार्यकर्त्याला वाऱ्यावर त्यांनी आज सोडलं असलं, आम्ही आमच्या कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडत नाही, पाठीमागे राहतो. आणि हे जे काही लोक आहेत ज्यांनी गुंडाराज केला, मारामारी केली, ते त्या ठिकाणी नक्कीच त्यांच्या दुसरं असंही असू शकतं, या नवीन आकाली भाड्यावरही लोक आणले असतील आणि भाड्यावर येऊन या ठिकाणी मारामारी करायला सांगितलं असेल, भाडेकरू सुद्धा गुंड असू शकतात. पण व्हिडिओ कोण पोलिसांनी वापर करावा, व्हिडिओमध्ये कोण कोण आहे याचा शहानिशा करावी आणि त्या लोकांना शोधावं आणि त्यांना समोर आणावं, मग बघू दूध का दूध आणि पाणी का पाणी. अरे त्यांना लाज तरी आहे का या नवीन आख्याच्या कार्यकर्त्यांना? काय 50 एक लोक आहेत, 50 एक लोक येतात, जिथं कुठं कार्यक्रम आहे तिथं गोंधळ घालतात, बोलतात, बस तेवढंच त्यांचं काम. अहो मुली बरोबर कसं बोलायचं, त्यांच्या जितेंद्र आव्हाडच्या मुलीबद्दल अतिशय खालच्या लेवलला जाऊन तुम्ही बोलत असाल, जितेंद्र आव्हाडांच्या आई बहिणी तुम्ही काढत असाल, तर तुम्ही त्यांना मर्डर करण्याचं तिथं म्हणत असाल. त्यामुळे या नवीन आखाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची लेवल तुम्ही समजून घ्या. एक आजी, गरीब आजी, 17 एकर जमीन त्या गरीब आजीची त्या ठिकाणी फाटकी साडी घालून
बिचारी इकडे आली होती, तिची जमीन 17 एकर जमीन यांनी गिळली. अहो यांना त्यांच्या समाजाचं तरी कुठं काय पडलंय? अहो इथं जे सरकारमध्ये योजना आहे धनगर समाजाच्या मुला मुलींसाठी, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो या सरकारमध्ये, पण ह्यांना कसं आहे, कळवळ आहे, पण त्या बाबतीत तुम्ही काय करत नाही. सरकारमधलेच लोक पैसा खातात. आणि या सगळ्या जर शाळा बघितल्या, जे होळकर, राजे होळकरांच्या नावाने जी योजना आहे त्याच्यामध्ये सगळ्याच शाळा ज्याच्या भ्रष्टाचार होतो, त्याच्यात पैसा काढला जातो धनगर समाजाच्या गरीब मुला मुलींच्या नावावर, हे सगळे भाजपचे लोक आहेत, हे सत्ताधारी आहेत. करू शकता का काय तुम्ही? तुम्ही समाजाचं नाव पुढे करता, समाजाचा वापर करता, कार्यकर्त्याला पुढे करता, मात्र समाजाच्या योजनेतूनच मलिदा खाता. लाज वाटली बरं अशा लोकांना.
और सर, ये नए आका कौन है? कल जो पूरा मामला हुआ है, कल आपने आंदोलन भी किया था और क्या कहेंगे पूरे मामले पर?
ये देखो, ये जो नया आका है ये सांगली का आका है, आमदार है. कल अगर आप देखो, ये जो पवित्र ठिकान है, ये जो विधिमंडल है, यहाँ पे भाड़े पे गुंडा लाया गया. 4 लोग थे, आव्हाड साहब पे अटैक करने का प्लानिंग था, ऐसे हम सबको लगता है, क्योंकि उनको व्हाट्सएप और मैसेज पे धमकी आई थी ये नए आका के कार्यकर्ता के माध्यम से, उनके माँ के बारे में, बहनों के बारे में, लड़की के बारे में आव्हाड साहब के बहुत लो लेवल पे जाके कमेंट्स थे। अभी मर्डर आपका करूंगा ऐसा अगर मैसेज आता है, आव्हाड साहब जब अधिवेशन में आते हैं, वहां पे आने के बाद ये चार गुंडा वहां पे आते हैं, आव्हाड साहब नहीं मिलते, इसलिए अटैक किस पे होता है तो आव्हाड साहब के साथ जो नितिन देशमुख नाम का कार्यकर्ता है उस पे अटैक करते हैं। उसका ऑपरेशन हुआ था 1.5 महीना पहले, उसी के पेट पे आप मार रहे हो। और ये जो नया आका क्या करता है तो दूर से सिर्फ ऐसे इशारा करता है और ये चार गुंडा वहां पे मारामारी करते हैं। ये चार गुंडा अंदर आए कैसे? एक पे मकोका है और जिसने मैसेज किया था, जो व्यक्ति ने मैसेज किया था आव्हाड साहब को कि आपका मार दिया जाएगा,
उसका धंधा क्या है? तो वो बिजनेस क्या करता है? तो वो बिजनेस करता है, गांजा बेचता है। ऐसे लोग हैं। इस तरीके के लोग अगर यहाँ पे आके इतनी मस्ती करते हैं तो लोगों का विश्वास आमदारों पे और विधिमंडल पे ये कम हो सकता है। बहुत डेंजरस चीज है। इसलिए ये नया आका, बीड में यही हुआ था, ऐसी ही शुरुआत हुई थी और बाद में देखा जाए तो मर्डर और बहुत सारे अलग अलग जो चीजें थी वहां पे आप सबने देखा है। अभी यहाँ पे भी यही चीज वापस एक बार हो रही है। तो इसे सरकार को विनती करता हूं, ये जो अहंकार है आपके आमदारों पे और ये जो नया आका इन मेकिंग है उसको अभी रुकाओ, नहीं तो आगे जाके बहुत देर हो सकती है।
रोहित जी, शुक्रिया. रोहित जी, यहाँ.